नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. आज रविवार, पण रविवार हा घातवार ठरलाय की काय असाच प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. आज सकाळपासूनच केवळ अपघातांच्याच बातम्या आपल्याला ऐकायला मिळतात. ही अपघातांची मालिका खरं तर आपल्या पुण्यापर्यंत येऊन थांबली असं म्हणता येईल, कारण आज सकाळी सकाळी उत्तराखंडातील रुद्रप्रयाग येथे केदारनाथ येथून परतणारं हेलिकॉप्टर दरीत कोसळलं. त्यात 7 जणांचा मृत्यू झाला. MAHARASHTRA तील 3 जणांचा त्यामध्ये समावेश होता. आत्ताच अलीकडेच आलेली एक बातमी हाती आली आहे, त्यामध्ये नांदेड जिल्ह्यालगत असलेल्या तेलंगणातील बासर या ठिकाणी गोदावरी नदीपात्रात बुडून 5 भाविकांचा मृत्यू झाला. आणि तिसरी घटना अर्थातच पुणे जिल्ह्यातली, पुण्यातील मावळ तालुक्यातल्या शेलारवाडी जवळील कुंडमळा या प्रसिद्ध पर्यटन स्थळी Indrayani नदीवरील पूल कोसळल्यानं त्या ठिकाणी 2 जणांचा मृत्यू झाला, तर काही जण जखमी झाले. त्यामुळे आज रविवार घातवार ठरलाय की काय असंच या ठिकाणी म्हणायला हवं. एकंदरीतच याच विषयावर मी आत्ता लाईव्ह करतोय आणि या आत्तापर्यंतच्या लाईव्हच्या सेगमेंटमधलं हे महत्वाचं लाईव्ह एवढ्यासाठीच की आतापर्यंत इतक्या घटना घडतायत. मंगळवारी विमान पडलं, कोसळलं, नेमकं का पडलं माहीत नाही. तसंच आता आपल्या पुण्यात पूल पडलाय, का पडलाय, उत्तर काय आहे शासनाचं? तर पूल सडलेला होता. अरे पूल सडलाय का प्रशासन सडलंय? 30 वर्षांपूर्वीचा पूल आहे असं म्हटलं जातंय. मग 30 वर्षांपूर्वी असलेला पूल त्या ठिकाणी आपल्याला काहीतरी नवीन पद्धतीनं त्या ठिकाणी पुलाची उभारणी करायला हवी, त्याची डागडुजी करायला हवी, नवीन पुलाची वर्क ऑर्डर काढायला हवी. आता इकडे शासन म्हणेल आम्ही वर्क ऑर्डर काढली होती, त्या ठिकाणी 8 कोटींचा पूल देखील मंजूर झाला होता. अरे पण नुसतं कागदोपत्री करून करायचंय काय? इथं लोकांचे जीव जात आहेत, लोकांचे बळी जात आहेत, त्याचं काय? सुटीचा वार आहे, पर्यटक गर्दी करणारच. हे काय पहिल्यांदा घडलंय का? MAHARASHTRA मध्ये पर्यटक या ठिकाणी जेव्हा पावसाळा येतो तेव्हा वर्षाविहार करायला जातात, आपल्या कुटुंबासोबत जातात. अशा वेळी प्रशासनानं या या परिसरामध्ये आपल्याकडे पर्यटन स्थळं आहेत, तिथं वेगवेगळ्या ठिकाणी गर्दी होणार आहे, त्याआधी तिथे जे काही धोकादायक पूल आहेत त्याची खातरजमा करून त्याची डागडुजी करणं हे काम प्रशासनाचं नाही का? आणि याच विषयावर मी लाईव्ह करतोय. पूल सडलेला की प्रशासन सडलेलं? मावळ्यातल्या कुंडमळा येथील Indrayaniवरील पूल कोसळला, दोघांचा मृत्यू, 25 जण गेले वाहून. आता मला हा प्रश्न पडतोय, एकतर पूल पडला, आता पूल का पडला? मग त्या पुलावर गर्दी झाली, मग 101 पर्यटक जमले, मग कुणी मोटारसायकली पण आणल्या त्या पुलावर, मग अतिरिक्त भार त्या पुलावर वाढला आणि पूल कोसळला. अहो हे कारण तुम्ही का सांगताय माहितीये का? पूल कोसळला म्हणून सांगताय. याच्या आधी कधी तिथं जाऊन सीसीटीव्ही कॅमेरे लावलेत का तुम्ही? त्या पुलावर गर्दी किती होते म्हणून त्यांना हटकण्यासाठी पर्यटकांना तिथे सुरक्षा रक्षक ठेवलेत का तुम्ही? त्या ठिकाणी कुंदराई देवीचं मंदिर आहे, तिचं दर्शन घेऊन वळसा घेऊन ही नदी पुढे देहू मग आळंदीला जाते. आता या सगळ्या भागामध्ये पावसाळा म्हटल्यानंतर पर्यटक फिरायला येणार हे तुम्हाला माहीत असताना याच्या आधीच मे मध्ये, मार्च मध्ये, उन्हाळ्यात या पुलाची डागडुजी का करण्यात आली नाही? हा पूल वाहतुकीसाठी बंदच का करण्यात आला नाही? काय बिघडलं असतं? पण नाही ना, आमचा प्रॉब्लेम काय माहितीये का, काहीतरी दुर्घटना घडल्यानंतर आम्ही जागो होतो आणि आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तर बिनधास्तपणे म्हणतात नाही सडलेला पूल होता, लोखंडी पूल होता, 30 वर्ष जुना पूल होता. अरे हे आम्हाला काय सांगून उपयोग आहे? मग पर्यटकांनी सुट्टीच्या दिवशी काय घरातच बसायचं का? या सगळ्या गोष्टींचा विचार ऑलरेडी कुणी करायला पाहिजे? प्रशासनाने करायला नको का? हे मान्य आहे, त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी झाली. का गर्दी केली? ही गर्दी होऊ नये यासाठी काही उपाययोजना केल्या होत्या का तिथल्या प्रतिनिधींनी, प्रशासनानं? काही सुरक्षा रक्षक नेमले होते का हटकण्यासाठी? एवढ्याच लोकांनी पुलावर तिथे काही सूचना फलक लावलाय का? एवढ्याच वजनाचा भार पूल सहन करू शकतो, मला एक पाटी दाखवा. अहो या ठिकाणी कसल्याही प्रकारची सूचना नाही. आणि मग रविवार बोलल्यानंतर पर्यटक आले, गर्दी केली, दुपारी 3:30 वाजता त्या पुलावर सगळी माणसं जमली आणि अचानक पुलाचा एक भाग कोसळला. साहजिकच आहे, त्या ठिकाणी रांजण खळगे आहेत. पुण्यात काय आपल्या ठिकाणी रांजण खळगे कमी आहेत का? तिकडे पारनेरला नगरमध्ये जर आपण गेलो तर निघोज म्हणून आहे, तिथं सुद्धा या ठिकाणी रांजण खळगे आहेत. आपल्या पुण्यात शिरूर तालुक्यामध्ये टाकळी हाजी, तिथं देखील रांजण खळगे आहेत. तिथं तर कुकडी नदी वाहते, आपल्या इथे Indrayani नदी वाहते. मग रांजण खळगे आहेत त्या ठिकाणी पर्यटक गर्दी करतात, त्या ठिकाणी आपण आधीच प्रशासनानं हालचाली करून काहीतरी प्रॉपर त्या पर्यटन स्थळाला व्यवस्थितरित्या पर्यटकांना त्याचा आनंद घेता येईल याचा विचार करायला नको कोणी? का आम्ही फक्त माणसं मरतायत तेच बघत बसायचं?
विमान पडलं, 274 जणांचा मृत्यू. का पडलं? तांत्रिक बिघाड होता का पक्षी धडकला? काय आम्ही फक्त ब्लॅक बॉक्सवर अवलंबून आहोत. एकतर आधी सांगितलं टेक ऑफ करताना सगळं ओके होतं आणि टेक ऑफ झाल्यानंतर not okay. अरे काय चेष्टा चालवली आहे काय? दिवसा ढवळ्या पूल पडतात, माणसं वाहून जातात, मरतात. त्या नांदेडच्या इथं पण तेच झालंय, 5 जण भाविक बुडून मेले. अरे काय कसलं म्हणजे माणसाचा जीव इतका स्वस्त झालाय. या पुण्यामध्ये आता आपण पाहतोय असे किती पूल असतील मग, ज्या पुलावर कायम आमचं तर काय भिडे पूल बद्दल तर आम्ही बोलायलाच नको. पावसाळा आला की मोठी पाटी लागते, भिडे पूल पावसाळ्यात या या दिवशी बंद. अरे काहीतरी करा ना, नुसतं आपलं बंद ठेवायचं. मला आठवतंय मागच्या वेळी अख्खी कार घुसली होती त्यात. म्हणजे नेमकं आपण काय करतोय माहितीये का, फक्त तेवढ्या पुरतं एक ह्याचं उत्तर त्याला द्यायचं, त्याचं उत्तर ह्याला द्यायचं, बाकी काही केलं नाही. ना प्रशासन तिथल्या स्थानिक प्रशासनाला घेणं देणं आहे, ना कुठल्या वरच्या राज्य पातळीवरच्या प्रशासनाला घेणं देणं आहे. आम्ही फक्त ट्विटवादी झालोय, फक्त आणि फक्त ट्विटवादी. काय झालं की त्याच्यावर लगेच फक्त संवेदना, श्रद्धांजली, आदरांजली, विषय खलास. मग कोणतरी मदत करता, आर्थिक मदत, नुकसान भरपाई, संपलं. अरे आयुष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी काहीतरी पर्याय शोधायला हवा, तो विचार करतच नाही का आपण? काय झाली आजची परिस्थिती तुम्ही पाहिलं का? पुणे ते कुंडमळा अंतर आहे 37 किलोमीटर, पिंपरी चिंचवड ते कुंडमळा अंतर आहे 21 किलोमीटर. शनिवार रविवार जोडून लोक का नाही जाणार फिरायला? Indrayani नदीची पाणी पातळीत वाढ झालेली आहे, प्रवाह मोठ्याने वाहतोय. आधी तुम्ही अलर्ट केलं का? प्रशासनाने अलर्ट केलं का पर्यटकांना? शनिवार रविवार असला तरी या या ठिकाणी जाऊ नये, Indrayani नदीची पातळी, पाण्याची पातळी वाढलेली आहे, तिथं धोकादायक पूल आहे, लोखंडी पूल आहे, सडलेला गंजलेला पूल आहे. अहो आमचं प्रशासनच सडलंय, प्रशासनच गंजलंय आमचं, तर तुम्ही आम्हाला काय सांगणार? कारण की आज तुमची सरकारी सुट्टी, तुम्ही सुट्टीवर, आणि आज आम्हाला सुट्टी मिळाली म्हणून पर्यटक पुलावर. आणि या सगळ्या गोंधळात जीव जातो ना तो केवळ आणि केवळ मनुष्याचा आणि हलगर्जीपणामुळे. मान्य आहे पर्यटकांची हलगर्जीपणा, तिथं निष्काळजीपणा त्यांचा आहे, मी मान्य करतो. याच्या आधी पण बऱ्याच घटना घडल्या, आम्ही काय शाणे झालो का त्यातनं? अजिबात शाणे झालेलो नाहीये. याच्या आधी काही कमी घडलेलं नाहीयेत. 16 एप्रिल 2022 याच लोखंडी पुलाजवळील कुंद्राई देवी परिसरात 18 वर्षीय अमित मिश्रा हा सेल्फी काढताना त्याचा पाय घसरून तो बुडून मेला. लगेच सेम घटना 5 सप्टेंबर 2024 रोहन ज्ञानेश्वर ठोंबरे वय 22 सेल्फी काढताना पाय घसरून मृत्यू. 4 मे 2024 साजिद बागवान, अतिक बागवान दोघंही भाऊ पोहायला गेले, पाण्याचा अंदाज आला नाही, याच कुंडमळ्यात दोघांचाही मृत्यू. काय केलं आम्ही त्यानंतर?
फक्त प्रसार माध्यमांनी बातम्या छापल्या, इकडे तिकडनं फक्त प्रतिक्रिया आल्या, संपलं, ये रे माझ्या मागल्या. या पुलावर एकतर रेलिंग नाही, सूचना फलक नाहीत. या संदर्भात कितीतरी तक्रारी स्थानिकांनी दिल्या, बाबा हा पूल डागडुजीला तरी आणा, नाही तर याला इथून काढा, दुसरा बसवा, काहीतरी करा. कुणीही लक्ष घालत नाही. निवडणुका आल्या की फक्त मतदान घ्यायला जायचं, याच्या पलीकडे काही नाही. आणि हेच जर असं चालू झालं तर माणसाचा जीव काय, म्हणजे किड्या मुंगीसारखा जीव झालाय माणसाचा. ती परवा हॉस्टेलची पोरं त्या गुजरात मधल्या मेघानी नगरमध्ये जेवायला बसली होती. आता जेवताना स्वप्न पडलंय का त्याला की मी जेवता जेवता माझ्या अंगावर विमान पडणार आहे, मी मरणार आहे म्हणून? किती सेकंद लागली त्याला तिथं पडायला त्या विमानाला? हा कनाक बळी जात आहेत माणसांचे. ह्युमन एरर्स, तांत्रिक बिघाड आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माणसाच्या माणसाच्या जीवाची माणसाला काळजी राहिली नाही. हजारदा सांगितलंय तिथं त्या अहमदाबाद सुरतमध्ये कोळंबीची तलाव आहेत, कत्तलखाने आहेत, त्यांना तिथून हटवा. नाही, आमच्या राजकारण्यांचे नातेवाईकांचे आम्ही काहीच करू शकत नाही. तसंच इथं झालंय. येतात, गर्दी होतीये, लोक जातायत, बघतायत, वाचला तो वाचला, मेला तो मेला. म्हणजे या सगळ्या गोंधळात जर आता आपण विचार केला ना, एकतर हे कुंडमळा हे जे पर्यटन स्थळ आहे, अतिशय देखणं, सुंदर, हिरवगार, नटलेलं, त्यात वर्षा विहार, लोक आकृष्ट होतात. सुट्टीच्या दिवशी करायचं काय त्यांनी, जातात फिरायला, आनंद घ्यायला. आणि त्यावेळी हा सगळा प्रकार घडतो. कुंडमळा धबधबा प्रसिद्ध आहे. एकतर मुळात तळेगाव दाभाडे शहरात जवळचं प्रसिद्ध पर्यटन स्थळ, अगदी म्हणजे हे बेगडेवाडी रेल्वे स्टेशन आहे ना, तिथं 1-2 किलोमीटर अंतरावर आहे तिथून फक्त ते वॉटरफॉल म्हणून प्रसिद्ध आहे तो. आता तिथं हा जुना पूल आहे, त्याच्या आधी एक पूल आहे जुना सिमेंटचा, तो पण जुना आहे, त्याच्याकडे पण लक्ष द्या. तो ओलांडून गेल्यानंतर मग लोखंडी पूल येतो. आता याच पुलावरून Indrayaniचं सगळं विस्तीर्ण पात्र दिसतं, धबधब्या जे काही जो सगळा आहे छान, त्याचं विहंगम दृश्य बघता येतं. इतकंच नव्हे तर तिथून समोर त्या गरुडेश्वराचा डोंगर दिसतो. लोक जातात बघायला, आधीच ठरवतात बाबा असा असा या ठिकाणी आपल्याला जायचंय म्हणून. कोणाला माहित होतं की असं काय घडणार आहे. कुंदराई देवीचं मंदिर आहे तिथं, आणि याच मंदिराला वळसा घालून हा धबधबा मग असंख्य कुंडांमध्ये त्या ठिकाणी वाहत पुढे जातो. आता नदीला पूर आल्यामुळं पुलाचं पाणी देवीच्या मंदिरापर्यंत येतं आणि नंतर ते लोखंडी पुलापर्यंत पोहोचतं. हे काय पहिल्यांदा घडलंय का? का आजच आपल्याला शोध लागला?
नदीच्या पुराचं पाणी वाढलं रे वाढलं की तात्काळ तुम्ही तिथे सूचना फलक लावला पाहिजे की आत्ता या ठिकाणी हा पूल इथं उभा राहण्यासाठी किंवा वापरण्यास धोकादायक आहे. आधीच सूचना फलक लावला असता तर या घटना घडल्याच नसत्या ना. पण आम्हाला सवय झालेली आहे, माणसं मेल्यानंतर आम्ही जागा होतो. आमचं प्रशासनच तसं आहे, म्हणून मी प्रशासन सडलंय गंजलंय म्हणतोय. आता मुळातच या ठिकाणी जी काही माहिती आलेली आहे त्यानुसार एकतर 2 जणांचा मृत्यू झालाय, एका महिलेचा मृतदेह पण हाती लागलेला आहे. 20 ते 25 पर्यटक या Indrayani नदीत वाहून गेल्याची देखील भीती व्यक्त होते, त्यात लहान मुलांचा देखील समावेश आहे. हा मृतांचा आकडा वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. आता पावसाळ्यात पर्यटक कुंडमळ्यात गर्दी करतात, पुलावर पर्यटक उभे होते. आता काही बहादर असतातच जे डोक्यातनं गेलेले असतात, ज्यांनी टू व्हीलर पण त्या पुलावरनं चढवल्या, त्यामुळं वजन वाढलं आणि पूल पडला. आता 50 नाही 100हून अधिक पर्यटक या पुलावर गर्दी केली त्यांनी, काही जणांनी टू व्हीलर चालवल्या, यामुळं ही घटना घडली. आता त्या ठिकाणी नेहमीप्रमाणे NDRF, बचाव पथक, अग्निशमन दल, नगरपालिकेचे कर्मचारी, इतर काही पथकं त्या ठिकाणी तातडीनं गेलेली आहेत. आता खरं तर मुळात या पुलाचा जर आता आपण बघितलं ना प्रकार, 2 तुकडे झालेत, क्रेननं एक तुकडा बाजूला करावा लागला, अशी परिस्थिती झाली त्याची. म्हणजे जाताना या पुलानं काही जणांना घेऊनच जाईन असं ठरवलं वाटतं, त्यासाठीच ठेवला होता त्याला इतके दिवस. या गेल्या 4 दिवसांमध्ये इतका प्रमाणावर पाऊस पडतोय पुण्यात, नदीच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे, तरी देखील प्रशासनाने जागं होऊ नये. आमचे हवामान तज्ञ, आमचे हवामान खातं कायम सांगत असतं yellow alert, orange alert, red alert. पण आमचं प्रशासन कधी अलर्ट मोडवर नसतंच, आम्ही कधी जागेच होत नाही. आता या सगळ्या प्रकारावर अजित पवारांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे, पूल फार सडलेला होता, खूप लोक उभे होते, दुचाकी पण जात होत्या. त्या ठिकाणी 8 कोटींचा एक पूल आधीच मंजूर करण्यात आला होता. नवीन पुलाची वर्क ऑर्डर 10 जूनला दिली होती. मग 10 जूनला नवीन पुलाची वर्क ऑर्डर दिली होती ना तुम्ही, आजची तारीख आहे 15, तात्काळ पूल बंद करायला पाहिजे होता ना. हा काय गरज होती? 5 दिवसात पाऊस पडला नाही का पुण्यात? तिथल्या प्रशासन काय करत होतं? आता एवढ्या सगळ्या जर घटना या ठिकाणी घडतायत तर प्रश्न हा आहे, मुळातच आजूबाजूच्या गावांना जोडणारा लोखंडी पूल इकडून तिकडे जाण्यासाठी, दुपारी 3:30 घटना घडली. 100 पर्यटक या ठिकाणी उपस्थित होते पुलावर, त्यापैकी किती चढले कुणाला माहित नाही. टू व्हीलर पण चढवल्या गेल्या. 38 व्यक्तींना या संपूर्ण बचाव कार्याच्या दरम्यान वाचवण्यात आलं. 18 जण जखमी आहेत आणि त्यातले सोमाटणे फाटा म्हणजे मावळ तालुक्यातलं पवना रुग्णालय, मायमर हॉस्पिटल, अथर्व हॉस्पिटल आदी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार चालू आहेत. उपचारादरम्यानच 2 व्यक्तींचा मृत्यू झालाय. पुलाच्या कोसळलेल्या भागाखाली नदीपात्रात 3 व्यक्ती अडकल्याची माहिती आहे. आणि राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल, ज्यालाच आपण NDRFची 2 पथकं, आपदा मित्र पुणे आणि पिंपरी चिंचवड, PMRDAचे अग्निशमन दल, स्थानिक मदत बचाव संस्था आधी सगळेजण त्या ठिकाणी पोहोचलेत. पण आधी या घटनाच घडू नयेत यासाठी कोणीतरी विचार करायला हवा ना. नेहमी मागच्या वेळी पण आपण बघितलं, पुण्यात तर आपल्या माळीन कसं घडलं आपण बघितलंच होतं एकेकाळी. मागच्या वेळी पण बघितलं कोकणात काय घडलं ते, रायगड रत्नागिरीमध्ये. आता एकंदरीत या सगळ्या प्रकारामध्ये जर विचार केला तर वेगवेगळ्या नद्यांवर राज्यात असे कितीतरी पूल असतील. कोकणी नदीवर, Indrayani नदीवर, गोदावरी नदीवर, कितीतरी नद्या आणि कितीतरी पूल. कधी यांचं ऑडिट केलंय का हो आपण? त्या संबंधी आपण पावसाळ्याची कधी आधी तरी कामं करूयात असा कधी विचार केलाय का? मोडकळीत आलेले जे पूल आहेत त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट शासनाकडून होणं गरजेचं असतं, ते आपण केलंय का? पण पुलाच्या बाबतीत आम्ही कधीच खबरदारी घेत नाही. अहो इंग्रज होते ना आपल्याकडं, ते लेटर पाठवतात, 100 वर्ष पूल झाले धोकादायक आहे, आता या पुलाचा वापर करू नये म्हणून. बघा त्यांना किती काळजी. आम्हाला काही घेणे देणं नाही, आम्हाला कुणाची काळजी नाही. दुसरी गोष्ट, एकतर मुळातच कुंडमळा जवळील ग्रामस्थांनी कितीतरी लोकप्रतिनिधींकडे, कितीतरी वेळा लोकप्रतिनिधींकडे नवीन पुलाची मागणी केली होती. पर्यायी रस्ता उपलब्ध नसतानाही स्थानिक लोकप्रतिनिधींनी याकडे दुर्लक्ष केलं आणि त्यामुळं हे बळी, आजचे लोक आहेत ना, हे बळी ठरले. हे नैसर्गिक बळी नाही आहेत, हे शासनाच्या हलगर्जीपणाचे बळी आहेत. नैसर्गिक बळी कसे काय म्हणता येतील? मुळातच 30 वर्ष जुना असलेला पूल आहे ना, त्या ठिकाणी पुलाची दुरुस्ती केली गेली ना, त्या ठिकाणी काही फलक लावला गेला, तरी देखील या पुलावरनं वाहनं जात आहेत आणि येत आहेत. आता या परिसरात मुळात वाहतूक नियंत्रणासाठी कुठली व्यवस्था केली गेली का? अहो अगदी 4 दिवसांवर वारी येऊन ठेपली आहे. याच Indrayaniत जाऊन स्नान करून त्या ठिकाणी पुण्य कमवण्याचं काम हे सगळे वारकरी लोक करतात. आणि अगदी 4 दिवसांवर आलेली वारी आणि इकडं काय झालं?
म्हणजे मुळातच हे जे काही मावळ, एक तर मुळात मावळ निसर्गरम्य, हिरवगार, दुथडी भरून वाहणारी Indrayani नदी, आणि यामुळे या ठिकाणी पर्यटकांची गर्दी होणारच, त्याला तुम्ही कसं काय टाळणार? रविवार सुट्टीचा दिवस, पर्यटक येतात, पण अशा वेळी आम्ही कधीच विचार करत नाही की असं काही घडूच नये यासाठी आपण काय करायला पाहिजे. आम्ही मात्र घडल्यानंतर जागे होतो आणि मग मात्र आम्ही बाता मारतो की ह्याव करेंगे आणि त्याव करेंगे, काही करत नाही आम्ही. इतक्या घटना घडून गेल्या. आता प्रश्न हा उरतो की हे एवढं सगळं एकाच दिवशी घडलंय, यामुळं नेमकं कोण कुणाला कुठं बघायचा हा प्रश्न पडलाय. एकतर मंगळवारी एवढी मोठी घटना देशात घडली ज्यातून अजून आपण बाहेर पडलेलो नाहीये, तर रविवार उजाडल्या उजाडल्या हेलिकॉप्टर पडलं. तिकडं तेलंगणाच्या आसपास नांदेड जिल्ह्याच्या परिसरात 5 भाविक गोदावरीत बुडून गेले आणि आपल्या पुण्यात पूल कोसळला. म्हणजे नेमका प्रश्न हा आहे की प्रशासन कुठलंही असो, मग ते केंद्राचं असो, राज्याचं असो, स्थानिक असो, या सगळ्यांनी पहिल्यांदा हे क्लिअर केलं पाहिजे की भविष्यात काय ज्या घटना दुर्घटनेत रूपांतरित होऊ शकतात त्या घडू नये यासाठी आपण काय खबरदारी घ्यायला पाहिजे. विशेषतः पावसाळ्यापूर्वी. आमच्या पुण्यातली गटारं बघा, नाले बघा, रस्ते बघा, काय पुण्यात नाला, रस्ता आणि गटार या तिघांमध्ये काय फरक आहे हे मला पाऊस पडल्यानंतर दाखवून द्या. शोधावं लागतं की नाला कुठला आहे आणि रस्ता कुठला आहे. आता ही जर शहरातली परिस्थिती असेल तर गावातलं काय करणार? आता गावातल्या लोकप्रतिनिधींनी कितीदा याबद्दल, या पुलाबद्दल प्रशासनाला व्यवस्थित माहिती देऊन हा पूल पहिल्यांदा त्याच्यावरची वाहतूक तरी थांबवा किंवा तो बाजूला करून नवीन कामाला सुरुवात करा, नवीन पुलाची वर्क ऑर्डर येईपर्यंत. काही कोणी विचारलेलं नाही, काही कोणी सांगत नाही. म्हणून या सगळ्या घटना घडू नयेत यासाठी काय करता येईल? दादांनी जो शब्द वापरला ना तो योग्य आहे की पूल सडलेला आहे, पण दादा जरा प्रशासनाकडे पण बघा, प्रशासन पण सडलेलं आहे आणि जो काही गंज लागलाय ना आळशीपणाचा या प्रशासनाला, तो पहिल्यांदा खरवडून काढा आणि तो खरवडल्याशिवाय हे प्रशासन टाळ्यावर येणार नाही. या अशा घटना अजून तर पावसाळा आत्ताशी कुठं सुरू झालाय, अजून 2.5-3 महिने काढायचेत आपल्याला. निवडणुकांमध्ये अडकून पडू नका, नाहीतर आल्या महापालिका, आल्या नगरपालिका, आल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका, पंचायत समिती, जिल्हा परिषद, याच्यात नका अडकू.
पहिल्यांदा या रचनेवर लक्ष द्या, प्रभाग रचनेपेक्षा या स्ट्रक्चरलकडे लक्ष द्या. जे गंजलेले सडलेले आहेत ना नदीवरचे पूल, त्याचं ऑडिट कसं तात्काळ करता येईल त्याकडे लक्ष द्या. बरेच रस्ते आहेत जिथं रस्ते गावाचा आणि रस्त्याचा काही संपर्कच नसतो, त्या ठिकाणी पण बघा. आता अशा दुर्घटना पावसाळ्यात घडतच राहतात असं म्हणून विषय सोडू नका, त्या घडू नये किंवा त्यांचं प्रमाण कमी व्हावं यासाठी काय प्रयत्न करता येईल याकडे लक्ष द्यायला पाहिजे. पूल सडलाय तो बाजूला करून नवीन पूल बसवता येईल, पण सडलेल्या प्रशासनाचं काय ते पहिल्यांदा बघा, त्यांचा गंज काढा, तर आणि तरच अशा घटना थांबू शकतील. तुम्ही पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.